प्रोटीन, फायबर्स आणि न्यूट्रियंट्सने समृद्ध रताळं आणि राजगिऱ्याच्या पुऱ्या एरवी खायला आणि उपासाला सुद्धा the best. तुमच्या नवरात्रीच्या उपासासाठी राजगिरा आणि रताळ्याच्या खुसखुशीत पुऱ्या. आपल्या नेहमीच्या दोन वाट्या राजगिरा पीठ घ्यायचं. रताळं कुकरच्या दोन शिट्ट्या देऊन उकडून घ्यायचं, साल काढायचं आणि एक वाटी रताळ्याचा किस, वाटीभर कोथिंबीर, एक चमचा भाजलेली जिरेपूड, एक चमचा वाटलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि पुरी खुसखुशीत व्हायला एक चमचा साजूक तूप. रताळ्याच्या ओलाव्यात आधी पीठ एकत्र करायचं, नंतर थोडं थोडं पाणी घालत अर्धी वाटी पाणी घालून असा घट्ट गोळा भिजवायचा. राजगिरा खूपच कमी पाणी शोषून घेतो, त्यामुळे पीठ भिजवताना पाणी कमी लागतं, काळजी घ्यायची. लाटी छान मळून घ्यायची आणि तेलाचा हात लावून पोळपाटाला पुरी लाटून घ्यायची. वाटीनी कातली की समान आकाराच्या पुऱ्या मिळतात आणि कडासुद्धा प्लेन मिळतात. गरम तेलात मध्यम आचेवर सोनेरी रंगावर अशी मस्त तळून घ्यायची. तळताना असं त्याच्यावर तेल उडवलं की पुरी किती सुंदर फुगते बघा. अतिशय खुसखुशीत आणि हाय फायबर असल्यामुळे डायबेटीसवाल्या लोकांना सुद्धा उपयोगी. ह्या प्रमाणामध्ये साधारण बारा ते तेरा पुऱ्या होतात. अशा खुसखुशीत टेस्टी पुऱ्या या नवरात्रीला नक्की करून बघा आणि कशा लागल्या मला जरूर कळवा.